Welcome YouTube channel Monish पाटीलच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची काम.
आता आम्ही चाललो कराव्याला गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना.
तर नील भाई आलेला आहे.
नाही लावणार मी म्युझिक, नाही लावणार. ऐका.
बोलत आहेत. आता हे सगळे जेवायला बसले आहेत बघा.
तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मोनिश पाटील ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत डिझर्ट खायला. तर चला जाऊया डिझर्ट खायला. तर हे सगळे हाय मोनिश दादा, दादा तोंड दाखव. तर हाय आमच्या आत्याचा मुलगा आणि हा प्रजू, ही आर्या दीदी, ही तनिष्का आणि ही प्रतिष्ठा आणि हा ब्लॉगर धावत आहे. तर आम्ही मस्ती करत करत चाललोय.
माझा फोटो कधी घेतला?
ओ सॉरी, हिला तर आम्ही विसरलो. ती आपली स्पेशल गेस्ट आहे तनी काय गाव नाविन्या. ही आमच्या आत्याची मुलगी आर्या दीदी आणि ही आहे ही पागल आणि प्रतिष्ठा, यो आहे प्रज्वल. आणि हे दोघं आम्ही येड्यासारखे रस्त्यात चालत आहोत. आम्ही येडेगिरी करतोय, बघू शकतो.
काय चाललंय?
एक्सरे केक केक वाले केक केक हे बघ प्रजू.
राजू हावरा सगळ्या.